या तालुक्यानं नरसिंग जाधव सुद्धा विरोधात गेल्यावर कल्पनाताईला प्रचंड मतानं निवडून दिलंय. माझ्या विरोधात तर ती भैरवी होतं, नरसिंग बी होतं. मी निष्ठावंत, मी निष्ठावंत, मला कळतंय तसं त्यानं बाणाचा प्रचार एकदा बी केलेला नाही, मी लिहून द्यायला तयार आहे. मोहा गावातील प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी शिवसेना, लाईट आली काही, महाविकास आघाडी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आहे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके आमदार आणि येईल त्या निवडणुकीच्या नंतर येणाऱ्या मंत्रिमंडळात पहिल्या यादीत मंत्रिपदाचे शपथ घेणारे आपल्या सर्वांचे लाडके कैलासदादा पाटील. आपल्याला माहित आहे या मोहा गावात शिवसेनेविषयी जास्त सांगावं एवढा मीही मोठा नाही. दादा, मला या गावानं पैसे बी दिले आणि मतं बी दिले. प्रत्येक निवडणुकीत हे गाव शिवसेनेला प्लस आहे, पण या निवडणुकीत थोडा फरक आहे. दोन शिवसेना आहेत, एक गद्दार शिवसेना आहे, एक इमानदार शिवसेना आहे. इमानदार शिवसेनेचे उमेदवार आपल्याला माहित आहेत. आपल्या मतदारसंघाचं, आपल्या गावचं पाच वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. विधानसभेत त्यांनी आपले विविध प्रश्न मांडलेले आहेत. आज सामान्यातल्या सामान्य माणसाला ते आपला वाटतो. काय नम्रपणा, स्वच्छ प्रतिमा, म्हणजे नावं ठेवायला बोट नाही. आणि गद्दार शिवसेनेकडून ती उमेदवार आहे, त्याच्या पार्टीला तर नाव लिजिम पार्टी दिलं तर बरं होईल. सारखा झुलायलेला असतो आणि आरोप कुणावर करतोय? गद्दारीचे. ते माणसाचं कैलास दादाचं काय नवीन सांगायची गरज आहे का? ज्या पक्षानं आपल्याला उमेदवारी दिली, ज्या मतदाराने आपल्याला मतदान केलं, ज्या पक्षानं आपल्याला उमेदवारी दिली, त्या पक्षाशी पाच वर्ष एक निष्ठ राहिलेला माणूस आहे कैलासदादा पाटील. आणि दुसरीकडे ज्याला मिसूर फुटला नव्हता तेव्हा त्याला तीन तीन बाण दिले, ती तिन्हीची तिन्ही बाण बोकांडी घेऊन पडला. माझ्या आयुष्यात त्याला मी पाच सहा आमदाराबरोबर बघितलंय. कल्पनाताईची दोन टर्म असेल, ओमराजेची एक टर्म असेल, माझी एक टर्म असेल. आम्ही काय काहीच दिलं नाही का त्याला?
मग आता जर तुलना करायची आपल्याला, मी बी उमेदवार होतो, मी आमदार झालो, उमेदवाराचं भाषण कसं असायला पाहिजे? तू माग काय केलं त्याचं एक पार्ट वन, आणि आता निवडून आल्यानंतर तू काय करणार आहे, ते तुझं भविष्य काय आहे बा, म्हणजे तुझं काय, तुझ्या म्हणजे या मतदारसंघासाठी काय हे सांगायला पाहिजे. आता ह्या झिंगाट पार्टीचाही उमेदवार वेगळंच बोलतोय. अरे तो तुझं सांग ना. मी दोन निवडणुकीत कैलासदादाच्या प्रचारात आहे. मागची निवडणूक होती ती शिट्टी घेऊन उभा होता, ती त्याचं कमी सांगायचा आणि शिवसेनेच्याच उमेदवार जास्त टीका करायचा. मग आता तुला लोकांनी सांगितलं का नाही की तू ह्या लायकीचा नाही, आपणच शिट्टी तुडवली का नाही? मग आता बी त्याच्यात अजिबात बदल झालेला नाही. अरे तू तुझं काहीतरी सांग ना, मी ही केलं, ती दिवे लावले, ही बटणं लावले, ही बल्ब लावलं, काहीतरी सांग ना. ती त्याचं सांगायचं सोडून, बरं तू निवडून आला तर काय करणार आहेस, कुठं कुठं कसले कसले दुकानं टाकणार आहेस ती बी सांग. का रोडवर बी चालू करणार आहे गोव्यासारखं? म्हणजे ती सुद्धा विकास महत्वाचा आहे, नाही असं नाही. आता तुझं सांग ना, काय टीका करतोय दादावर? एवढ्या खालच्या पातळीवर आम्ही बी टीका केलेली नाही, आम्ही तुझ्या घरापुस्तोवर गेलेलो नाही, लक्षात ठेव. आम्हाला बी बोलता येते तुझ्या तुझ्या लायकीनं. मला तर काल त्यांच्या पार्टीतला एक माणूस भेटला, त्याचे बी दोस्त माझे बी दोस्त सेम आहेत. म्हणला बितरलंय, काय काय करणार म्हणला. आधी तरी आठच्या नंतर करायचं, आता सातला चालू केलं. मग असला माणूस, मग तुझं भविष्य सांग काय करणार आहे तर ते नाही सांगत. मी कसा इमानदार, अरे आम्हाला सगळं माहित आहे. या गावानं बारकेपणापासून शिवसेना बघितली. या तालुक्यानं नरसिंग जाधव सुद्धा विरोधात गेल्यावर कल्पनाताईला प्रचंड मतानं निवडून दिलंय. माझ्या विरोधात तर ती भैरवी होतं, नरसिंग बी होतं, तरी बी मला खिशात नसताना रुपया तुम्ही मला निवडून दिलाय. आणि तुम्हाला आम्ही निष्ठा सांगायची, मी निष्ठावंत, मी निष्ठावंत. मला कळतंय तसं त्यानं बाणाचा प्रचार एकदा बी केलेला नाही, मी लिहून द्यायला तयार आहे. अहो, त्याच्या बाणाचा त्यानं केला का नाही माहित नाही, सारखी ऍडजस्टमेंट. दादा एकदा मार्केट कमिटीला त्याला निवडून आणलं ओमदादानं, चार का पाच माणसं आले, चार. ते रात्री ती राणा पाटील इथले आमदार होते, रात्री ती चारीच्या चारी घेऊन गेला.
अरे बरं गेला तर गेला, कुणाकडे गेला? ओमदादानं पैसे खर्चले, ओमदादानं सगळं केलंय. काय वाटलं असेल त्या माणसाच्या जीवाला? दादा अक्षरशः ओमराजे माझ्या समोर त्यांच्या डोळ्यात पाणी आलतं. आणि ही घड्याळाचा गमजा घेऊन आमच्या पुढं असा, अरे आम्हीच दिले ना तुला. पण आता सुद्धा ती बाणाचा उमेदवार नाही, त्यांना आणखीन भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला नाही, म्हणून ती फडणवीसचा उमेदवार आहे. आणि फडणवीसच्या उमेदवारानं म्हणजे फडणवीसचा फडणवीसनं आपल्याला काय काय त्रास दिला या मागच्या अडीच वर्षात, मग ते आंतरवाली सराटीपासून असेल, सगळा सगळं आपल्याला आठवावं लागणार आहे. आणि फडणवीसचा माणूस आहे, ह्याच्या याचं डिपॉझिट सुद्धा नाही राहील एवढी काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी. आजपर्यंत पाचशेच्या कमीची लीड कधीच मोहात मिळाली नाही, याच्यापेक्षा जास्तीची लीड दादाला देऊन खरा इमानदार कोण आहे त्याला दाखवून देऊ, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवितो. दादाची निशाणी मशाल आहे, दोन नंबरला आहे, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.